Anganwadi सेविकाताई व मदतनीसताई यांची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, त्यांची निवड त्यांच्या पदांवर कशी होणार आहे याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. तर निवडीचे निकष काय आहेत हे सुद्धा बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला नियुक्तीसाठी किती गुण लागणार आहेत, त्याचबरोबर गुण तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र तुमच्याजवळ असायला हवीत आणि संपूर्ण जी निवड प्रक्रिया आहे तेच आपण असं पूर्ण बघणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की शिक्षण जे पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, ते तुम्हाला बारावी उत्तीर्ण लागते आणि त्यापुढे तर त्याच्यानंतर वय जे असते तुम्हाला वय लागणार आहे अठरा ते पस्तीस वर्ष. म्हणजे तुम्ही अठरा वर्षापासून पस्तीस वर्षापर्यंतच्या कुठल्याही वयोगटातील असाल तर तुम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये हिस्सा घेता येणार आहे, भाग घेता येणार आहे. म्हणजे हा अर्ज तुम्ही भर भरू शकता. त्याचबरोबर विधवा जर कोणी असेल, विधवा महिला, तर त्यांच्यासाठी पाच वर्षाची आणखीन वाढ आहे त्यामध्ये वयामध्ये, तर तुम्ही चाळीस वर्षापर्यंत या अर्ज प्रक्रियेला अर्ज करू शकता, या भरती प्रक्रियेला. त्याचबरोबर तुम्हाला मार्क्स हे जे असतील हे तुम्हाला जी आरनुसार जे तुम्हाला मार्क्स पाहिजेत, आपण हे सुद्धा बघणार आहोत की मार्क्स मार्क्स तुम्हाला किती पाहिजे असतात बारावीमध्ये आणि इतरही. तर संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला रहिवासी पुरावासुद्धा लागणार आहे आणि तो कसा आणि कुठून मिळवायचा हे सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्ही विधवा जर असाल तर मग तुम्हाला मृत्यूचे प्रमाणपत्रसुद्धा जोडता जावा जोडावं लागणार आहे. त्याचबरोबर आणखीन एक प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला जोडावं लागणार आहे. आणि हे संपूर्ण माहिती आपण पूर्ण जी आरनुसार घेणार आहोत. टोटली माहिती, व्हिडिओ मोठा होणार तर संपूर्ण बघा. आणि त्याचबरोबर निवड कशी होणार आहे तुमची, तुमचं जे पद आहे, तुमचं अंगणवाडी पद, सेविका पद असो किंवा मग मदतनीस ताईचं पद असो, यावर तुमची निवड कशी होणार आहे, तुम्हाला त्यावर रुजू कसे करणार आहे, नियुक्ती कशी करणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, हाच तो शासन निर्णय आहे ज्यामध्ये की त्यांनी सर्व अटी आणि शर्ती यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत आणि त्याबद्दलचंच विवरण आपल्याला इथं सांगितलेलं आहे की कोणकोणत्या सुधारणा केलेल्या आहेत आणि काय काय सर्व माहिती निवड प्रक्रियेबद्दलची घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि अटी शर्ती कोणत्या सुधारल्या गेल्या आहेत ते सर्व बघूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तींमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही बघू शकता. तर महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे. दिनांक बघा तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. तर इथं बघा, आता प्रस्तावना बघूया सर्वात आधी.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भातील अटी शर्ती संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सदर शासन निर्णयामधील अटी शर्तींमध्ये संदर्भ संदर्भाधीन क्रमांक दोन येथे नमूद केलेल्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आल्या आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीसमधील परिशिष्ट अ नुसार गुणांकन करून कार्यवाही करण्यात येत होती. त्यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विजा विचाराधीन होती. तर बघा, दोन हजार दोन दोन हजार तेवीसमधील जे परिशिष्ट होतं, शासन निर्णय होता, त्यामध्ये गुणांकन करून कारवाई करण्यात येत होती. आता त्यामध्ये सुधारणा करण्याची जे बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यांना त्याचमध्ये आता त्यांनी सुधारणा केलेली आहे. तर काय म्हणतात शासन निर्णयामध्ये बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीसच्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, आता नवीन या शासन निर्णयामध्ये त्यांनी सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता दिलेली आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणांव्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती या संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस व तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात येत आहे. तर बघा, इथं स्थगिती आदेशसुद्धा रद्द करण्यात येत आहेत, इथं सांगितलेलं आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदभरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पातील ज्या प्रकल्पांमध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषांनुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. तर बघा, यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार बघा, ज्या प्रकल्पांमध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषांनुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. असे प्रकरणे वगळून तर या अगोदर ज्यांनी जे अर्ज दाखल केलेले होते आणि त्यांना समितीने आदेशसुद्धा नियुक्तीचे दिलेले आहेत ते प्रकरणं वगळून आता नवीन जाहिरातीने ही स जी भरती प्रक्रिया आहे हे राबवण्यात यावी अशी यांनी इथं सांगितलेलं आहे. तर वी ठा वीरा ठाकूर सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे हा शासन आदेश आलेला आहे. तर आता पुढे बघूया. तर इथं बघा, इथं आता तुम्हाला काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे, पात्रता लागणार आहे आणि तुम्हाला गुण कसे मिळणार आहेत हे सांगितले आहे. तुमची निवड कशा प्रकारे होईल ते सुद्धा सांगणार आहे. बघा, मग अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता बारावी उत्तीर्ण, एकूण गुण अस्सी, अस्सीपर्यंत गुण लागतील तुम्हाला या पदावर नि नियुक्ती होण्यासाठी. तर बघा, शैक्षणिक अर्हता बारावी, तर गुणांक बघा अस्सी पर्सेंटपेक्षा जास्त बारावीत जर तुम्हाला गुण मिळाले असतील अस्सी पर्सेंटपेक्षा जास्त तर तुम्हाला साठ गुण मिळतील या भरती प्रक्रियेमध्ये. हां, त्याचबरोबर सत्तर ते अस्सी टक्के ज्यांचे गुण आहेत त्यांना पंचावन्न टक्के गुण पंचावन्न गुण मिळणार आहेत निवड निवडमध्ये. त्याचबरोबर साठ ते सत्तर पर्सेंट जे बारावीमध्ये ज्यांना मिळालेले आहेत त्यांना पन्नास गुण मिळतील या भरती प्रक्रियेमध्ये. त्याचबरोबर पन्नास ते साठ पर्सेंट ज्यांना बारावीमध्ये पर्सेंटेज मिळालेले आहे त्यांना पंचेचाळीस गुण इथं देण्यात येणार आहेत या भरती प्रक्रियेमध्ये. त्याचबरोबर पन्नास ते चाळीस अंक हे पर्सेंटेज ज्यांना मिळाले आहेत बारावीमध्ये त्यांना चाळीस गुण इथं देण्यात येणार आहेत. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस पर्सेंटपेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर बघा, आता इथं पदवीधर पदवीधर आणि पदव्युत्तर, तर बघा पदवीधरांसाठी इथं दहा गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर पदव्युत्तरसाठी चार गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर डी एड आणि बी एडसाठी दोन दोन गुण मिळणार आहेत. तर तुम्ही जर संगणक परीक्षा उत्तीर्ण असाल किंवा M S C I T वगैरे काही कम्प्युटर कोर्स केलेला असेल तर दोन गुण अतिरिक्त तुम्हाला मिळणार आहेत. तर अतिरिक्त गुण आहेत वीस गुणांपर्यंत. आता यामध्ये बघा, तुम्ही जर विधवा आणि किंवा अनाथ असाल तर मग तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत अतिरिक्त. त्याचबरोबर अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील तुम्ही वर्गातून येत असाल या तर मग मग तुम्हाला पाच गुण मिळणार आहेत. आणि इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तर अशांसाठी तीन गुण एक्स्ट्रा म्हणजे अतिरिक्त मिळणार आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, आता हे महत्त्वपूर्ण आहे तुमच्यासाठी, अंगणवाडी सेविकाचा असाल तुम्ही, मदतनीस असाल किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला पाच गुण मिळणार आहेत. आता तुम्ही बघू शकता, मी सकाळीच आज एक व्हिडिओ टाकला त्यामध्ये की अंगणवाडी जे संघ आहे त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे आयुक्तांना की ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ज्या अंगणवाडी मदतनीसताई दोन वर्ष कंप्लीट होत आलेलं आहे, त्यांना फक्त तीन चार महिनेच बाकी आहेत, अशा अंगणवाडी मदतनीसांनासुद्धा थेट नियुक्ती देण्यात यावी सेविका पदासाठी. तर यासाठीचे त्यांनी तिथं हे दिलेलं आहे निवेदन. आता बघूया त्यावर काय होते. तर तर इथं बघूया, दोन वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला पाच गुण इथं एक्स्ट्रा मिळणार आहेत. तर इथं बघा, आता हा आपण एक अर्ज घेतला होता, एक रिक्रुटमेंट निघाली अकोला शहरातली, तर त्याचा जे सर्वसाधारण सूचना आहेत प्रत्येक जे अर्जदाराला लक्षात ठेवायच्या आहेत ते बघा इथं काय काय दिलेलं आहे त्यांनी. अर्जासोबत उमेदवाराचा अलीकडेच काळाची रंगीत फोटो, पासपोर्ट फोटो लागणं आवश्यक आहे. अर्जामध्ये संपूर्ण नाव, पत्ता, पिनकोड सह शैक्षणिक अर्हता नमूद करावी. ओळखपत्र म्हणून आधार कार्डची प्रत, राशन कार्ड, मतदान कार्ड इत्यादी चालणार आहे. अर्जासोबत लहान कुटुंब असल्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता लहान कुटुंबामध्ये काय की लहान कुटुंबाचा अर्थ काय बघा, दोन जिवंत मुले यासह पत्नी व पती, आई वडील, सासू सासरे यासह, त्याचबरोबर केवळ दोन अपत्य असलेला उमेदवार पात्र राहणार आहे. हे बघा, तीन अपत्य असलं असेल तर मग तुम्हाला याशी यासाठी अर्ज करता येणार नाही आहे. अर्जदारांनी जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत स्वतः अर्ज हस्ते आणायचा आहे, पोस्टाद्वारे स्वीकारला जाणार नाही आहे असं स्पष्ट सांग सांगितलं आहे त्यांनी. म्हणजे तुम्हाला स्वतः अर्ज कार्यालयावर नेऊन द्यावा लागणार आहे. कार्यालयाचा पत्तासुद्धा इथं त्यांनी टाकलेला आहे. तर स्वीकारण्याची वेळसुद्धा टाकलेली आहे साडेदहा ते साडेपाच. आता विविध ठिकाणी अलग अलग वेळ असू शकतो. तर तुम्हाला एक बघा, अर्जासोबत जोडलेली कागदपत्रांची पडताळणी छाननीच्या वेळी मूळ कागदपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. बघा, अन्यथा उमेदवाराची निवड रद्द करण्यात येणार आहे. चुकीचे किंवा खोटे प्रमाणपत्र सादर केल्यास कोणत्याही हप्त्यावर कोणत्याही टप्प्यावर निदर्शनास आल्यास निवड रद्द करण्यात येईल. कामावर रुजू करून घेतले तरीही देखील कामावरून कमी करण्यात येणार आहे, जर खोटे कागदपत्र तुम्ही जमा केले तिथं तर. तर बघा, अर्जदार हा स्थानिक रहिवासी असावा. आधार कार्ड, राशन कार्ड, विद्युत देयक म्हणजे विद्युत बिल यासाठी लाग चालणार आहे रहिवासीचा दाखला यासाठी. तर इथं बघा, महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. संबंधित महानगरपालिका बाहेर राहणाऱ्या उमेदवाराच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही ज्या हद्दीत तुमचे जे हे निघालेली आहे भरती त्या हद्दीतच तुम्ही राहायला पाहिजे, त्या त्यावर तिथंच तुमचा रहिवासी दाखला असेल तरच तुम्हाला त्याचा तिथं अर्ज करता येणार आहे. अन्यथा तुम्ही दुसरा राहता या जिल्ह्यामध्ये अर्ज करसाल दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तर असं होणार नाही. तर शैक्षणिक पात्रता इथं दिलेले आहे किमान बारावी पास किंवा अधिक, म्हणजे बारावीनंतर तुम्ही अधिक किती शिकलेले असला तरी चालतात.
तर अंगणवाडी सेविका मदतनीस ही प पदं जी आहेत एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंगणवाडी सेवेतील असून ही पूर्णतः मानधनी स्वरूपाची आहेत, पगारी नाही आहेत, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर इथं पात्रता बघा, मदतनीस पदासाठी वयोमर्यादा पहा अठरा ते पस्तीस वर्ष लागणार आहे. पण जर कुणी विधवा असेल तर विधवाकरिता वयोमर्यादा चाळीस वर्ष आहे. तर बघा, वयाचा पुरावा लागणार आहे, शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखला, शालांत माध्यमिक शालांत परीक्षा दहावीचे प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जन्माचा दाखला, तर बघा महानगरपालिका नगरपंचायतीचा जन्मदाखला हेच सुद्धा चालणार आहे. विधवा उमेदवार असल्यास स्वघोषणापत्र व पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सोबत जोडावे लागणार आहे. अनाथ असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. त्याचबरोबर हे बघा, मागासवर्गीय उमेदवार असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना पाच अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. तसेच विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागासवर्गीय उमेदवारांना तीन अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. तर बघा, यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्राची प्रत अनिवार्य आहे. पावतीवरून गुण देण्यात विचार येणार नाही. तर बघा, पावती जे तुम्ही जर जात प्रमाणपत्र काढलं नसेल आणि काढलं असलं त्याची पावती मिळते, त्याच्यावरून गुण देण्यात येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असणाऱ्यांना पाच अतिरिक्त गुण देणार येणार आहे. त्याच्यासोबत त्याचे जे सेवा तुम्ही केली त्याचे अनुभव प्रमाणपत्र जोडावे लागणार आहेत. तर भाषेचे ज्ञान तुम्हाला बघू शकता, इथं भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. जर पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त मुले मराठी भाषेव्यतिरिक्त इतर भाषा बोलणारी असतील तर अशा अंगणवाडीमध्ये सदर भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर बघा, जिथं समजा कुठे हिंदी चालते, कोणी कन्नड चालते, कोणी तेलुगू, तर अशा प्रकारचे हे जे आहे भाषा ते तुम्हाला यायला पाहिजे. जर जास्तीत जास्त मुले जर तिथं समजा कन्नड बोलत असेल तर मग तुम्हाला कन्नड भाषा यायला पाहिजे. जर हिंदी बोलत असतील तर हिंदी भाषा तुम्हाला यायला पाहिजे. जर मराठी असतील तर मग मराठी भाषा यायला पाहिजे.
तर इथं बघा.
महत्त्वाचे प्राथमिक यादीतील उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबाबत दिलेले गुण याबाबत जर तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना हे तक्रार द्यायची आहे. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारी तक्रारींची दखल घेतल्या जाणार नाही. बघा, मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी करून गुणवत्ता यादी पडताळणी समितीच्या मान्यतेनंतर, बघा एक समिती बसत असते ज्यामध्ये की वेगवेगळे जसं की पर्यवेक्षिका मॅडम असतात, त्याचबरोबर अधिकारी असतात, असे चार पाच जण बसून मग ते यादी जी गुणवत्ता यादी आहे ते तयार करत असतात आणि त्यानुसारच ती यादी बोर्डवर लावल्या जात असते. तर अशी जी गुणवत्ता यादी असते ती बाल विकास प्रकल्प अधिकारी ताल कार्यालय अकोला, जसं की हे अकोला शहराची हे भरती आहे, तर त्यामध्ये अकोलाच्याच हे कार्यालय जे असते बालविकास प्रकल्प कार्यालय, त्यामध्येच तुम्हाला हे नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे प्रथम गुणवत्ता यादी. आता बघा, इथं महत्त्वाचं आहे, जाहिरात दिल्यानंतर एकही पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाला नाही किंवा मग एकच पात्र उमेदवाराकडून अर्ज प्राप्त झाला तर फेर जाहिरात देण्यात येईल. म्हणजे जर कुणी पात्रच नसेल आणि किंवा मग फक्त त्यामध्ये फक्त एकच पात्र मिळाला असेल त्यांना उमेदवार, तर मग ते पुन्हा जाहिरात देणार आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा जर पुन्हा कुणीच पात्र मिळालं नाही त्यांना उमेदवार आणि फक्त एकच उमेदवार पात्र दिसला तर त्याला त्याची निवड करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रतीक्षा यादी बघा, एकूण प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारावर मेरिट लिस्ट उमेदवाराची प्रतीक्षा यादी लावण्यात येईल. जर काही कारणामुळे उमेदवार आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून ते पुढील दहा दिवसापर्यंत रुजू होऊ शकला नाही किंवा ती अपात्र ठरवण्यात आली तर प्रतीक्षा यादीतील गुणांकनानुसार पुढील पाच उमेदवारास नियुक्ती देण्यात नियुक्ती आदेश देण्यात येईल व सदर क्षेत्रात मदत मदतनीसने राजीनामा दिल्यास अथवा काही कारणास्तव पद रिक्त झाल्यास अथवा नवीन अंगणवाडी मंजूर झाली तरीही प्रतीक्षा यादीतील उमेदवारास गुणानुक्रमांकानुसार थेट नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहील. तर बघा, प्रतीक्षा यादी जे आहे ते एक वर्षापर्यंत वैध राहता राहणार आहे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. जर त्यामध्ये तुमची निवड झाली, पाच सहा जर त्या ठिकाणी निवड झाली किंवा मग तुम्ही राजीनामा दिला किंवा मग पद काही का कारणास्तव ते पद रिक्त झाले आणि किंवा मग नवीन अंगणवाडी मंजूर झाली तरीही जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांनाच तिथं नियुक्त दे करण्यात येणार आहे. हे बघा, हे एक महत्त्वाचं आहे. इथं नवीन भरती होणार नाही आहे. नवीन अंगणवाड्या जरी तयार झाल्या तर तिथं नवीन भरती होणार नाही आहे. जे जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांनाच तिथं नियुक्ती करण्यात येणार आहे त्यांच्या गुणांकनानुसार. हे बघा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे बघा, नियुक्ती झाल्यानंतरची कार्यवाही. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाने दिलेली नियुक्ती आदेशानुसार तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना निकष तसेच महिला बाल महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय तसेच विभागीय उपआयुक्त महिला व बाल विकास विभाग यांनी विहित केलेले कर्तव्य व जबाबदाऱ्यांचे पालन करणे बंधनकारक राहणार आहे. तर बघा, सदर भरती प्रक्रियेबाबत शासनाकडून पारित होणारे शासन निर्णय, आदेश, सूचना ह्या उमेदवारास लागू राहतील तसेच निवड समितीचा अंतिम निर्णय राहणार आहे. बघा, अर्जासोबत मूळ कागदपत्र जोडू नये. बघा, अर्जासोबत मूळ कागदपत्र जोडू जोडू नका, जे ओरिजिनल आहेत त्या. उमेदवाराने चुकीची माहिती, प्रमाणपत्र, कागदपत्र किंवा कोणतीही माहिती दडवून ठेवल्याचे निदर्शनास आल्यास उमेदवाराची नियुक्ती कोणत्याही पूर्वसूचना न देता नियुक्ती अर्ज रद्द करण्यात येणार आहे. बघा, इधर बघा, विहित नमुन्यातील अर्ज स्वीकारण्यात येतील, इतर प्रकारचे अर्ज नाकारण्यात येतील. बघा, विहित मुदतीनंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, जसं की पोस्टाचे दिरंगाई किंवा अन्य बाबीमुळे विलंब झालेले अर्ज. तर यासाठी तुम्हाला पोस्टाचं जर पोस्टानं पाठवले तर कुठं दिरंगाई होणार किंवा मग वेळेवर नाही पोहोचणार, यासाठी तुम्हाला तिथं स्वतः नेऊन द्यावे लागणार आहेत आणि पोस्टाचे अर्ज स्वीकारले जाणार नाही असं पहिले त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियुक्ती अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र न घेता केलेले अर्ज रद्द केले जाणार आहेत. कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियुक्ती अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र न घेता केलेले अर्ज रद्द केले जातील. बघा, तुम्हाला नियुक्ती अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र घ्यावे लागणार आहे. जसं तुम्ही कार्यरत असाल कुठे आणि तुम्हाला या भरतीमध्ये आणखीन अर्ज करायचा असेल तर मग तुम्हाला प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. तर बघा, उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त भटक्या विभक्त जाती, इतर मागासवर्गीय जाती असल्या या प्रवर्गातील असल्यास तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेले जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत जोडणे आवश्यक राहील. तसेच नियुक्ती झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र कार्यालयात सादर करणे आवश्यक राहणार आहे. बघा, सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला कार्यालयात सादर करणे आवश्यक राहील. आता बघा, उमेदवारांच्या गुणवत्ता यादीची पडताळणी हे जिल्ह्याचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी जे असतात, महिला व बाल विकास जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतात व शहरातील उपायुक्त हे करत असतात. उमेदवाराची निवड करताना जे अंतिम निवड असते ते अंतिम निवड करण्यापूर्वी त्याची जी गुणवत्ता पडताळणी आहे ते समिती त्याच्या नावानं खातीरजमा करते. म्हणजे त्याला पूर्ण समिती बसून त्यावर शिक्कामोर्तब करतात आणि नंतरच त्याला नियुक्ती दिल्या जात असते. त्या समितीत दुसऱ्या तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारीसुद्धा असतात, त्याचबरोबर प्रकल्पातील एक कर्मचारी असतो, त्याचबरोबर एक पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविकाताई, त्याचबरोबर इतर प्रकल्पातील एक कर्मचारी नेमला असतो. तर या चार पाच जणांनी मिळून ही जी निवड असते ही केल्या जात असते. आणि भ या भरतीवर किंवा या नव निवड प्रक्रियेवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महापालिका क्षेत्रातील जे महिला व बालविकासचे उपायुक्त असतात यांची नजर असते, यांचा वॉचसुद्धा इथं असतो. आता निवडमध्ये काय असते बघा, कधी कधी काय होते, एकापेक्षा जास्त जे उमेदवार असतात त्यांना सारखेच गुण मिळतात, म्हणजे सेम गुण मिळत असतात त्यांना निवड प्रक्रियेमध्ये. तर जसं समजा की एकापेक्षा अधिक उमेदवारांना एकसारखेच गुण मिळाले तर मग सर्वाधिक शिक्षण ज्याचं झालेलं आहे त्यामध्ये त्याला याची निवड करण्यात येते, त्याला उमेदवारी देण्यात येते. पण शैक्षणिक पात्रतासुद्धा समान असेल त्यांची, म्हणजे शिक्षणसुद्धा सर्वांचं सारखंच असेल तर मग मात्र जास्त वय असलेल्या महिला उमेदवाराला संधी मिळत असते. जी महिला उमेदवार असते तिथं त्यामधली त्याचं वय जास्त असते त्या महिला उमेदवाराचं, तर त्यालाही संधी मिळत असते मग. पण शैक्षणिक पात्रता, वय आणि अशा सर्वच बाबीमध्ये जर साम्य असलं तर मग मात्र चिठ्ठीद्वारे त्यांची निवड केल्या जाते. तर अशा प्रकारची ही निवड होत असते. आणि तीस दिवसात जे हरकती किंवा आक्षेप तुम्हाला घ्यायचा असल्यास तो तुम्ही घेऊ शकता, परंतु तीस दिवसात प्राप्त काही आक्षेप आला नाही समजा, तर मग त्या उमेदवाराला फेरतपासणी किंवा जे पडताळणी असते हे होत नाही, डायरेक्ट मग त्यांची निवड केल्या जात असते. तर बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे तालुक्यातील उमेदवारांचे अंतिम निवडीचे अधिकार असतात आणि त्यांच्यानुसारच मग ते निवड समिती निवड करत असते. तर अशा प्रकारे तुमची निवड प्रक्रिया होत असते. सर्व जे तुमचं पात्रता असते, वय असते, अनुभव असते, यानुसार तुमची निवड केल्या जात असते आणि त्यासंबंधीचे कागदपत्रसुद्धा तुम्हाला तिथे जोडायचे असतात. तर अशा प्रकारे तुम्ही निवड तुमची प्रक्रिया होत असते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.